दुःखद बातमी, शहीद जवान संदीप गायकर यांच्यावर आज अंत्यसंस्कार होत आहेत. पार्थिव निवासस्थानी येताच कुटुंबियांनी आक्रोश केल्याचं पाहायला मिळालंय. पंचक्रोशीतील सर्व गावं कडकडीत बंद आहेत. अखेरचा निरोप देण्यासाठी मोठी गर्दी जमली आहे. किश्तवाडमधल्या चकमकीत हौतात्म्य, तर भारत माता की जयच्या जयघोषात वीरपुत्राला निरोप दिला जातोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयेश सावंत. जयेश, शहीद जवान संदीप गायकर यांच्यावर आज अंत्यसंस्कार पार पडतायत. पार्थिव निवासस्थानी पोहोचलाय, कुटुंबियांनी हंबरडा फोडलाय. पंचक्रोशीतील सर्व गावं कडकडीत सध्या बंद आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, ऑपरेशन सिंदूर नंतर सिंदूरच्या यशस्वी वाटचालीनंतर आता तरी देखील भारत पाक सीमेवरती आता जे आहे ते चकमकी सुरू आहेत आणि या चकमकीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील हा संदीप गायकर हा जो जवान आहे तो शहीद झाला आणि ते ही माहिती त्यांच्या मूळ गावी पोहोचताच या ठिकाणी शोककळा पसरली आहे आणि आज त्यांचं पार्थिव जे आहे त्यांच्या निवासस्थानी पोहोच झालेला आहे आणि ज्या शाळेमध्ये सह्याद्री विद्यालयामध्ये संदीप गायकर गायकर यांनी जे शिक्षण घेतलं त्याच शाळेच्या प्रांगणामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार हे होत आहेत. शासकीय इतमामात या ठिकाणी जे आहे त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत आणि त्या घरोघरी आता त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहून आता त्यांचं मार्गक्रमण हे अंत्यसंस्काराच्या स्थळाकडे होत आहे.
जी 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 धन्यवाद जयेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.